बघा, एका समभुज त्रिकोणाची उंची चार वर्गमुळात तीन आहे, तर त्याची परिमिती किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, हा समभुज त्रिकोण म्हणजे ज्याच्या तीनही बाजू असतात सारख्या, ह्या समभुज त्रिकोणाची उंची गणित म्हणते चार वर्गमुळात तीन. उंची कोणती तर ही, हा लंब मध्यातून गेलेला, ही आहे उंची या समभुज त्रिकोणाची. प्रश्न, या समभुज त्रिकोणाची परिमिती किती असा? साइन कॉस थिटा या घटकावर आधारित हा प्रश्न. Sine theta is equal to opposite side divide by hypotenuse. लक्षात घ्या, म्हणजे हे साइन थिटा काय हो, तर इथं हा जो समभुज त्रिकोण दर्शवला लेकरांनो, त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापाची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. अर्थातच हा प्रत्येक कोन, अर्थातच ह्या त्रिकोणातील प्रत्येक कोन साठ अंश मापाचा असेल. हा जर समभुज त्रिकोण आहे तर हा प्रत्येक कोन साठ अंश मापाचा असेल. आता साइन थिटा म्हणजे काय? थिटा म्हणजे अँगल, अर्थात कोन. कोन जर साठ अंशाचा आहे, आता आम्हाला परिमिती विचारली या त्रिकोणाची. परिमिती म्हणजे काय? त्रिकोणाची परिमिती आम्ही काढतो कशी? तर त्रिकोणाच्या तीनही बाजूची बेरीज.
हे आम्हाला माहिती आहे सर, पण प्रथमतः त्यासाठी त्या त्रिकोणाची बाजू किती याचा शोध घेणं कर्मप्राप्त. मग त्रिकोणाची त्या बाजू शोधायची कशी? तर sine theta is equal to opposite side divide by hypotenuse. ह्याचा अर्थ काय सर? साइन थिटा म्हणजे अँगल. बघा, हे साठचा अँगल आहे आणि प्रत्येक साइन थर्टी, सिक्स्टी, नाईन्टी याचा काही व्हॅल्यू असते. आता साइन सिक्स्टीचा व्हॅल्यू काय? तर या साइन सिक्स्टीचा व्हॅल्यू लेकरांनो वर्गमुळात तीन भागीला दोन असा असतो. साइन थर्टी, नाईन्टी वगैरे आपल्याला बाकीच्याचं काही घेणं देणं नाही. नंतर तुम्ही जसे प्रश्न विचाराल मी एक एक गोष्ट तुम्हाला सांगेल, पण हे बाकीचं भारूड आता सांगून काय करता? साइन सिक्स्टी जो अँगल आहे त्याचा व्हॅल्यू असतो एक प्रत्येक थर्टी, सिक्स्टी, नाईन्टी वगैरे वगैरे, लक्षात घ्या. मग साइन सिक्स्टीचा व्हॅल्यू वर्गमुळात तीन भागीला दोन. आता अपोजिट साईड कोणती आहे? अपोजिट साईड या सिक्स्टीची अपोजिट साईड कोणती आहे? ही, जिला गणितामध्ये उंची म्हणलं, ती उंची किती आहे? चार वर्गमुळात तीन. अपोजिट साईड म्हणजेच ही दर्शवलेली प्रश्नातली उंची. या अंशस्थानी मांडा, छेदस्थानी हायपोटिनस. हायपोटिनस म्हणजे काय? तर हा कर्ण. ही जर आकृती तयार झाली, याला जर आम्ही ए बी सी असा त्रिकोण म्हणलं तर या ए बी सी त्रिकोणाचा कर्ण कोणता होणार? हा. ही बाजू आम्हाला काढायची. ही बाजू जर निघली तर याचा अर्थ ह्या तिन्ही बाजू सारख्या आहेत, म्हणजे परिमिती काढणं सोपं होईल. हायपोटिनस म्हणजे कर्ण. आता हा कर्ण किती? उदाहरणार्थ तो यक्स समजायचा. हे दोन पद परस्परांना भागीला आहे. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी, किंवा एखादा अपूर्णांक असेल तर तो गुणाकार व्यस्त रूपात, लक्षात घ्या, मांडावा लागतो सर. आता हे वर्गमुळात तीन आणि भागीला दोन गुणीला हा अपूर्णांक उलटा करा, चार वर्गमुळात तीन. गोष्ट होईल काय? इथं वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन खलास होतील. आता यक्स आणि इथं दोन चार उरले, अर्थात यक्स छेदस्थानी आठ, याची मांडणी यक्स आठ अशी सुद्धा तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, इथं काही माप वगैरे दर्शवले नाहीत. एखाद्या वेळेस असेल इथं सेंटीमीटर, तर हे आठ सेंटीमीटर या यक्साचं मूल्य गृहीत धरलेल्या प्राप्त झालं. याचा अर्थ त्या समभुज त्रिकोणाची बाजू आठ सेंटीमीटर आहे. समभुज आहे म्हणजे सारख्या भुजा असलेला, म्हणजे ही भुजा सुद्धा आठ सेंटीमीटर आणि ही सुद्धा आठ सेंटीमीटर असेल. आता त्या समभुज त्रिकोणाची परिमिती, समभुज त्रिकोणाची परिमिती किती सर? त्रिकोणाची परिमिती कशी काढतात? तर तीनही बाजूची बेरीज, तीनही बाजूंची बेरीज. त्रिकोणाला तीन बाजू म्हणजे आठ, आठ आणि आठ, चोवीस सेंटीमीटर हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असे म्हणणं अतिशयोक्ती अभिमानास्पद ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावे, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित अपलोड करत असतो त्यांच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या नित्य सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, साईन कॉस थिटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.